बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी सध्या वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणी मोठी समोर येते. वैष्णवीचा दीर आणि सासऱ्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. तर वैष्णवीची सासू, पती आणि नंदेला 1 दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणी तिच्या सासरा आणि दीरावरती आज त्यांची पोलीस कोठडी संपल्याप्रकरणी पुढची सुनावणी पार पडली आणि याच संदर्भात आता मोठी अपडेट सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. वैष्णवीची सासू आणि त्याचबरोबर तिच्या नंदेला 1 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, वैष्णवीची सासू, पती आणि नंदेला 1 दिवसांची पोलीस कोठडी आहे, एकंदरीतच या संपूर्ण सुनावणीचा तपशील.
ते बरोबर आहे. आज खरं तर पाचही जणांना जे आहे ते पोलीस कोठडी संपल्यानंतर पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि यावेळी सरकारी वकील असतील किंवा आरोपीचे वकील असतील या सगळ्यांमध्ये जे आहे ते चांगलीच खडाजंगी जी आहे ती झालेली पाहायला मिळाली. कारण का पुणे पोलिसांनी जे आहे ते वैष्णवी हगवणे यांची सासू लता हगवणे, पती शशांक हगवणे आणि नणंद असणारी करिश्मा हगवणे यांची जी आहे ते एक दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. तर इतर दोन आरोपी जे की राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांची 3 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती मागितलेली होती आणि याची कारणं जी आहेत रिमांड रिपोर्टमध्ये पुणे पोलिसांनी सादर केलेली पाहायला मिळतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो आज पुणे पोलिसांच्या वतीने, बावधन पोलिसांच्या वतीने जे आहे ते सरकारी वकिलांनी मांडला, ते म्हणजे सुशील हगवणे आणि राजेंद्र हगवणे यांचे काही कॉल रेकॉर्ड जे आहेत ते तपासायचे आहेत. तसेच या दोघांचे मोबाईल जे आहेत ते जप्त करायचे आहेत आणि या मोबाईलमध्ये काही शूटिंग ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत आणि त्या शूटिंग शोधणं महत्त्वाचं असल्यामुळे या दोघांची देखील पोलीस कोठडी गरजेची आहे असं मत जे आहे ते सरकारी वकिलांच्या मार्फत जे आहे ते बावधन पोलिसांनी मांडलेलं पाहायला मिळालं आणि त्यामुळेच यांना जे आहे ते 3 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसपटे कुटुंबांनी 51 तोळे सोनं जे आहे ते वैष्णवीच्या लग्नामध्ये दिलेलं होतं, ते देखील रिकव्हर करायचं आहे. ते सोनं घरी सापडलेलं नव्हतं, ते एका बँकेमध्ये तारण ठेवलेलं होतं, त्यातून जे आहे ते कॅश घेतलेली होती अशी माहिती जी आहे ती सध्या मिळते. त्यामुळे ते 51 तोळे सोनं देखील रिकव्हर करणं पुणे पोलिसांसमोर, बावधन पोलिसांसमोर मोठा टास्क असणार आहे आणि त्याबाबत देखील या सगळ्याची माहिती जी आहे ती गोळा करण्यासाठी या दोघांची जी आहे ती 3 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केलेली होती. तर लता हगवणे, शशांक हगवणे आणि वैष्णवी हगवणेची नणंद असणारी करिश्मा हगवणे हिची देखील 1 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती दिलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता नेमकं पोलीस काय काय रिकव्हर करणार आहेत, कशा पद्धतीने हे सगळा रिकव्हर करणार आहेत, कारण का 51 तोळे असेल किंवा 8 तोळे चांदी, 8 किलो चांदी असेल किंवा इतर वेळोवेळी जे आहे ते अशा प्रकारचे पैसे जे आहेत ते कसपटे कुटुंबियांकडून घेतलेले होते या हगवणेंनी. त्यामुळे यांच्याकडून जास्तीत जास्त पोलीस कोठडी घेऊन हा सगळा मुद्देमाल जो आहे तो रिकव्हर करणं ती सगळ्यात महत्त्वाची टास्क जो आहे तो बावधन पोलिसांसमोर आहे.
निश्चित
आणि सध्याच्या घडीला ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे की पुढचे काही दिवस जे आहेत 31 मे पर्यंत राजेंद्र आणि सुशील हगवणे पोलीस कोठडीमध्ये असतील, तर एक दिवसांची पोलीस कोठडी वैष्णवी हगवणे जी सासू लता हगवणे, ननंद करिश्मा हगवणे आणि पती शशांक हगवणे यांना पोलिसांनी कोर्टाने जी आहे ती दिलेली पाहायला मिळते.
निश्चित रोहन, ज्या पद्धतीनं आपण जर या सुनावणीचा एकंदरीत तपशील पाहिला तर हगवणेच्या वकिलांकडून वैष्णवीच्या चारित्र्यावरती बोट ठेवण्यात आलं होतं. एकंदरीतच ही सुनावणी कशा पद्धतीनं पार पडली?
अगदी बरोबर आहे. खरं तर मागील दिवसांपासून आपण या चर्चा देखील ऐकत होतो की ज्यावेळेस वैष्णवी हगवणे ही गरोदर होती त्यावेळेस देखील मोठ्या प्रमाणामध्ये तिच्या चारित्र्यावरती जे आहे ते या हगवणे कुटुंबातील काही लोकांनी संशय घेतलेला होता. त्याबद्दलचं देखील अशा पद्धतीचं मत देखील या सगळ्या ठिकाणी जे आहे ते ठेवण्यात आलेलं होतं सरकारी वकिलांच्या माध्यमातून. त्यामुळे काही प्रमाणामध्ये या दोघांचे मोबाईल म्हणजे सुशील हगवणे असेल किंवा राजेंद्र हगवणे असेल या दोघांचे मोबाईल जे आहे ते त्यांना तपासायचे आहेत. त्यांना ज्या पद्धतीने हे काही मोबाईलमध्ये चॅट्स आहेत किंवा काही व्हिडिओज आहेत ते शूटिंग झालेले आहेत ते रिकव्हर करायचे आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्याबाबतचा तपास केला जाईल इथून पुढच्या काळामध्ये. आणि इतकंच नव्हे तर काही चॅट जे आहेत ते जाणून बुजून व्हायरल केल्या जातात सोशल मीडियावरती असा आरोप सरकारी वकिलांच्या माध्यमातून केलेला होता आणि याच्या माध्यमातून वैष्णवी हगवणे यांची बदनामी देखील काही काळ जी आहे ती केलेली होती. त्यामुळे या सगळ्याचा तपास जो आहे तो आता बावधन पोलिसांना करायचा आहे आणि त्यामुळे 3 दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती राजेंद्र आणि सुशील हगवणे यांना दिलेली पाहायला मिळते.
निश्चित रोहन, ज्या पद्धतीनं जर आपण पाहिलं, जसं तुम्हीही उल्लेख केला की हगवणेच्या वकिलांकडून ज्या पद्धतीनं वैष्णवीच्या संदर्भात तिच्या चारित्र्यासंदर्भात बोट ठेवण्यात आलं, यावरती वैष्णवीच्या वकिलांकडून कशा पद्धतीनं युक्तिवाद करण्यात आला, हा युक्तिवाद एकंदरीत कसा होता?
खरं तर आपण मागील काही दिवसांपासून सातत्याने पाहतोय की सांगितलं जात आहे की ही सगळी मीडिया ट्रायल चालू आहे. सातत्याने वकिलांकडून देखील अशाच प्रकारचं मत जे आहे ते कोर्टासमोर आज देखील मांडलेलं पाहायला मिळत होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे मोबाईल जे आहेत ते मोबाईल पोलिसांना जप्त करायचे आहेत. मोबाईल जप्त करून त्यातला डाटा जो आहे तो रिकव्हर करायचा आहे आणि त्यामुळेच नेमकं काय घडलं होतं, चारित्र्यावरती संशय कोणी घेतलेले होते, नेमकं सुशील हगवणे याचा याशी काही संबंध आहे, सुशील हगवणेने अशा पद्धतीचे चॅट जे आहेत ते व्हायरल केलेले होते का, या सगळ्याबाबतचा तपास जो आहे तो पोलिसांना करायचा आहे. आणि त्यामुळे पुणे पोलिसांनी जवळपास 5 दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती सुशील आणि राजेंद्रची मागितलेली होती, परंतु मान्य न्यायालयाने जे आहे ते 3 दिवसांची पोलीस कोठडी सध्या दिल्याची माहिती समजते आणि 1 दिवसांची पोलीस कोठडी इतर 3 आरोपींना दिलेली आहे. त्यामुळे नेमकं चारित्र्यावरती संशय कोणाकडून घेतले जात होते, जे सोशल मीडियाच्या माध्यमातून चॅट्स फिरवले जात आहेत ते चॅट्स कोणाकडून फिरवले जात आहेत, अशा प्रकारची बदनामी कोण करत इच्छित आहे, हे सगळं जे आहे ते कोर्टामध्ये सरकारी वकिलांच्या माध्यमातून मांडण्यात आलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे आता भविष्यामध्ये 3 दिवसामध्ये देखील या सगळ्याबाबतची सुनावणी जी आहे ती पार पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या देखील लता हगवणे असेल, करिश्मा हगवणे असेल किंवा शशांक हगवणे असेल यांची पोलीस कोठडी उद्या लगेच संपेल. त्यांना देखील उद्या दुपारी कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि त्यांची पोलीस कोठडी आणखी मागली जाते का त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीमध्ये केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच या प्रकरणासंदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. वैष्णवीचा दीर त्याचबरोबर सासरा राजेंद्र हगवणे याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 31 मे पर्यंत त्यांच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे. तर त्याचबरोबर वैष्णवीची सासू लता हगवणे, पती शशांक हगवणे, त्याचबरोबर नणंद करिश्मा हगवणे यांना 1 दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. तर उद्या लता हगवणे आणि करिश्मा हगवणे या दोघींची पोलीस कोठडी ही संपणार आहे. तर त्या दोघींना देखील उद्या कोर्टात हजर केलं जाईल. त्यानंतर या पुढची युक्तिवाद, या पुढची कारवाई कशा पद्धतीनं होणार, पोलिसांकडून या दोघींच्याही पोलीस कोठडी मागितली जाणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर हगवणेच्या वकिलांकडून या सगळ्या प्रकरणासंदर्भात वैष्णवीच्या चारित्र्यावरती बोट ठेवण्यात आला आणि त्याच नंतर खरं तर आता हगवणेंच्या या संपूर्ण कुटुंबियांच्या पोलीस कोठडीत ही वाढ करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे हगवणेच्या वकिलाकडून न्यायालयात अजब युक्तिवाद करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. वैष्णवीच्या चारित्र्यावरती यावेळी बोट ठेवण्यात आलं. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते. हगवणेच्या वकिलांकडून न्यायालयात हा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणासंदर्भात पुढची चौकशी कशा पद्धतीनं होते याकडे खरं तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. वैष्णवी हगवणे जिनं अवघ्या वयाच्या 23व्या वर्षी आत्महत्या केली होती, सासरच्या जाचाला कंटाळून.